दहा जानेवारी सोळाशे सहासष्ट, पौष वद्य प्रतिपदा, शके पंधराशे सत्त्याऐंशी, संवत्सर विश्वावसू, रविवार. सुरतेच्या उलथापालथीबाबत फ्रेंच प्रवासी थॅवेनॉटचे पत्र. महाराजांनी सुरत दोन वेळा जवळ केली आणि सुरतेचे बंदराच्या दृष्टीने महत्त्व कमी करून व्यापार कोकण परिसराकडे वळवला. याच सुरतेमधील कारवाईदरम्यान महाराज आणि मराठी सैन्याच्या विषयी काही गैरसमज पसरलेले आढळतात, ज्यामध्ये महाराजांच्या अत्याचाराच्या भडक कहाण्या, हातपाय तोडल्याच्या, अमानुष क्रौर्याच्या खोट्या कहाण्या रंगवल्या गेल्या. प्रत्यक्षात मात्र असे काही नसून त्यावर प्रकाश टाकणारा फ्रेंच प्रवासी मॉन्सियर डे थॅवेनॉट याच्या पत्राचा पुरावा आहे. सुरतेमधील कारवाईच्या जेमतेम एक ते दीड वर्षाच्या नंतर थॅवेनॉट हा विद्याविभूषित फ्रेंच प्रवासी लिहितो की सुरतेमधील कारवाईच्या वेळी एक फ्रेंच मठाधिपती फादर रेव्हरंड ॲब्रोस हा महाराजांना भेटायला आला. त्याने महाराजांची भेट घेऊन सुरतेतील गरीब तसंच धार्मिक ख्रिश्चन माणसांना कुठलाही त्रास देऊ नये अथवा सैन्याच्या हिंसाचाराला बळी पडावे लागू नये अशी विनंती केली. हेरांकडून याआधीच शिवरायांना फादर रेव्हरंड ॲब्रोस यांच्याविषयी कळाले होते. त्यामुळे महाराजांनी त्यास आश्वस्त करून मराठी सैन्याला याबाबत सक्त सूचना दिल्या आणि धार्मिक तसंच गरीब जनतेला कुठल्याही प्रकारची तोशीस लागू नये अशी ताकीद दिली. त्याचबरोबर अजून एका दानशूर व्यापाऱ्याची शिफारस करून त्याच्या विधवा बायको आणि मुलांना संरक्षण पुरवून त्यांचं रक्षण केलं. या घटनेला फ्रान्सिस बर्नियर या दुसऱ्या प्रवाशानं देखील दुजोरा दिला असून आणखीन एक प्रवासी टॅव्हर्नियर यानं शिवाजी महाराजांनी एका हिंदू दलाल मोहन पारेख याचंही घर सुरक्षित राखलं असं लिहिलं आहे. आपल्याकडील अतिरंजित साधनांपेक्षा पाश्चात्यांच्या पत्रावर शिवरायांच्या सुरतेमधील कार्यवाहीवर अधिक प्रकाश पडतो यात कोणतीही शंका नाही.